दिग्रस शहरातील महायुतीच्या शिवसेना प्रचार कार्यालयात चक्क विजेची चोरी, निवडणूक आयोगाच्या फिरत्या भरारी पथकाने केली कार्यवाही. सर्वत्र लोकसभेचे वारे वाहू लागले आहेत, त्यासाठी प्रचार यंत्रणा सज्ज झाली असून आपापला उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्वच उमेदवार प्रचार कार्यालय थाटून प्रचार करीत आहेत. सर्वत्र आपला उमेदवार किंवा आपण निवडून आलेच पाहिजे यासाठी धडपड सुरू झाल्याचे दिसून येत आहे. यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या शिवसेना पक्षाच्या वतीने राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दिग्रस शहरामध्ये भास्कर वारले आऊट या मैदानात त्यांचे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले, परंतु या प्रचार कार्यालयाने महावितरणची कुठलीही परवानगी न घेता चक्क विजेची चोरी केल्याचे मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी आढळून आले. तशी तक्रार निवडणूक आयोगाच्या सीव्हिजिल ऑनलाईन ॲपद्वारे काही नागरिकांनी केली असून त्या तक्रारीची तात्काळ दखल घेत निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने त्या ठिकाणची पाहणी आणि पडताळणी करून सदर वीज चोरी होत आहे असा अहवाल वरिष्ठांना सादर करून महावितरण कार्यालयाला पुढील कार्यवाहीसाठी पाठवला आहे. आता या वीज चोरी प्रकरणात महावितरण काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.